नमस्कार मित्रांनो, आपल्या राशी विशेष मालिकेत आज आपण जाणून घेणार आहोत मेष राशीचं ऑगस्ट 2025 मधील राशी भविष्य. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वपूर्ण भविष्यावर. सामान्य अवलोकन. ऑगस्ट महिना मेष राशींसाठी संमिश्र स्वरूपाचा आहे. तुम्हाला एकीकडे करिअरमध्ये संधी मिळतील तर दुसरीकडे कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढू शकतात. काही जुन्या अडचणींवर मार्ग निघेल. संयम आणि शिस्तीचा उपयोग करून तुम्ही या महिन्याचा फायदा घेऊ शकता. करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात राहू आणि मंगळाचे प्रभाव तुमच्या कार्यप्रवासावर असेल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळू शकतो, पण अहंकारापासून दूर राहा. व्यवसायात नवीन संधी मिळतील, परंतु आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. 10 ऑगस्टनंतर नवे प्रोजेक्ट सुरू करणे लाभदायक ठरेल. आर्थिक स्थिती. या महिन्यात काही खर्च वाढू शकतात, विशेषतः घरगुती आणि आरोग्यविषयक. शुक्र आणि गुरुचा प्रभाव असल्याने अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करताना स्वतःचा अभ्यास करा. मित्रांच्या सल्ल्यावर पूर्ण विसंबून राहू नका. संधी. शेअर बाजार किंवा प्रॉपर्टीशी संबंधित सौदे लाभदायक ठरू शकतात. प्रेम व वैवाहिक जीवन. विवाहित लोकांमध्ये थोडे वाद संभवतात. संवाद ठेवा आणि समजूतदारपणा वापरा. प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवा. कोणत्याही गोष्टी लपवू नका. 15 ऑगस्टनंतर प्रेमसंबंधात सुधारणा होण्याची शक्यता आहे. सल्ला: जोडीदाराच्या मताचा आदर करा, त्यामुळे नात्यात सुसंवाद राहील. कौटुंबिक जीवन. घरातील वातावरण अधूनमधून तणावपूर्ण होऊ शकते. एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या तब्येतीकडे लक्ष द्या. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी छोटा प्रवास उपयुक्त ठरेल. सल्ला: देवपूजा, हनुमान चालिसा पठण आणि घरातील स्वच्छतेचा विशेष लक्ष ठेवा. आरोग्य. चिडचिड वाढू शकते. डोकेदुखी, अपचन किंवा रक्तदाबाची समस्या त्रासदायक ठरू शकते. योग, ध्यान व सकस आहार याकडे लक्ष द्या. 20 ऑगस्टपासून तब्येतीची सुधारणा होईल. उपाय: दर सोमवारी भगवान शिवाला जल अर्पण करा आणि आंबट पदार्थ कमी खा. शुभ तारखा आहेत 6, 9, 15, 20, 27. सावध राहण्याच्या तारखा 11, 18, 23. शुभ रंग लाल, क्रीम. शुभ उपाय: रोज सकाळी ओम भौमाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. मित्रांनो, ही होती मेष राशीची ऑगस्ट 2025ची राशीफळ माहिती. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपली राशी काय सांगते हे जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.